नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी Lagna Sohala Mumbaiसाठी काम करतो. आज आम्ही असा एक विषय आणला आहे की काय होतं, अशी लोकं काही मला फोन करतात की स्पेशली ब्राह्मण समाज अतिशय सुशिक्षित असा वर्ग, खूपशा सामाजिक कार्यात सहभागी असलेला समाज, जो आपल्या धार्मिक विधी, हिंदू संस्कृतीच्या धार्मिक विधीमध्ये खूप चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य करतो आहे. अशा ब्राह्मण समाजाची मुलं जी चांगलं चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या पदावर आहेत, चांगल्या हुद्द्यावर म्हणजे, आणि चांगला व्यवसाय करतायत. काही जण चांगल्या भिक्षुकीच्या क्षेत्रात काम करतात आणि मुंबई पुण्या शहरात तर आहेतच आहेत, पण कोकणामध्ये तर खूप ब्राह्मण मुलं अवेलेबल आहेत. आणि अशा ब्राह्मण मुलांचा एक विषय निर्माण झालेला आहे की त्यांना लग्नाला मुली मिळत नाही आहे. वय वर्ष असतं 40-42 असं वय झालेलं आहे, पण त्यांना त्यांच्या समाजातल्या मुली मिळत नाही आहेत. तर मला खूपसे असे कॉल येतात आणि मग मी त्यांना सांगतो की बी फ्रँकली की आपल्याकडे ब्राह्मण मुली येत नाही आहे, ब्राह्मण मुली येत नाही आहेत आपल्याकडे नाव व्हायला. ब्राह्मण मुलं हवे तेवढी येत आहेत. तर हा विषय कसा होतो लक्षात घ्या की तुम्ही म्हणाल ब्राह्मण मुली का येत नाही, फक्त मुले कशा येतात, शक्य आहे का? तर खरंच शक्य आहे झालेलं. तर झालं काय आहे की ब्राह्मण मुलं जी आहेत तरुण, जे भिक्षुकी करतायत आणि ते करणं त्यांचं खरं कर्तव्य आहे किंवा त्यांना ते पिढीजात त्यांना ते करावं लागतं आहे, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते करतायत. नाही असं नाही, सुशिक्षित आहेत, चांगले आहेत, चांगले चांगले ग्रॅज्युएट आहेत झालेले लोक, पण ते भिक्षुकी करतात कारण त्यांना ते समाजाचं कर्तव्य पार पाडायचं आहे. तर असे हे सामाजिक कार्य करतात. पण जेव्हा ह्यांचा लग्नाचा प्रश्न येतो तेव्हा त्यांच्या ब्राह्मण समाजातल्या मुली त्यांच्याकडे येत नाही आहेत, कारण त्यांच्याकडे इन्कम सोर्स आहे ते फ्लेक्झिबल आहे, एक स्टँडर्ड इन्कम नाही आहे. सो त्याच्यामुळे त्या मुली येत नाही. आणि दुसरी गोष्ट असं आहे की ब्राह्मण समाजामध्ये मुलींचं प्रमाणही कमी आहे, मुलींचं प्रमाणही कमी आहे, तर तो एक विषय आहे. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की मला जो आता स्वतःला असं वाटतं की ब्राह्मण समाजाने कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे की आपलं लग्न योग्य वेळी झालं पाहिजे आणि त्यासाठी आपण काय करू शकतो. तर माझी सगळ्या ब्राह्मण समाजातल्या तरुणांना एक नम्र विनंती आहे की बघा, तुमची अट काय आहे की मच्छी मटण खाऊ नये समोरच्या व्यक्तीने, ही तुमची अट आहे. तर माझं म्हणणं असं आहे की मराठा समाजामध्ये पण अशा काही तरुणी आहेत ज्या मच्छी मटण खात नाही, पूर्णपणे शाकाहारी आहेत, 101% शाकाहारी आहेत. तसेच जो ह्याचा समाज आहे, ह्याचा वैष्णव समाज, जे हरे राम हरे कृष्ण जे करतात समाजामध्ये, त्या समाजात गेलेली व्यक्ती ही मच्छी मटण हे खात नाही, नॉनव्हेज खात नाही, ते लोक कांदा लसूण खात नाही. तर तुमच्यासाठी हा एक पर्याय ठरू शकतो जर तुम्ही विचार केला तर, की आपली अट काय आहे, मच्छी मटण खाऊ नये, तर ती अट तर पूर्ण होते ना. मग ती मराठा मुलगी असो किंवा ती हरे रामा हरे कृष्णातली असो, पण आपली अट तर पूर्ण होते. बघा, वय वाढत चाललंय, विषय अडकलाय कुठे, तर आपल्या समाजातली मुलगी मिळत नाही. मग तुम्ही थोडासा विचार करा की वय जाण्यापेक्षा जर ती मुलगी आपल्या म्हणण्याप्रमाणे म्हणजे व्हेजिटेरियन असेल, प्युअर शुद्ध शाकाहारी असेल, मग ती कुठल्याही समाजातली असू दे, पण ती शुद्ध शाकाहारी आहे. मी एकदम खालच्या समाजापर्यंत जात नाही आहे, मी असं सांगतोय की ती शुद्ध शाकाहारी आहे मुलगी आणि तुम्हाला ती ॲक्सेप्ट करायला तयार आहे. तिचं शिक्षण असेल नसेल तो प्रश्न आपल्या ह्याच्याप्रमाणे आहे, आपल्या मताप्रमाणे आहे. पण मला सांगण्याचा विषय हा की हे जे काही वयाचं अंतर पडत चाललंय मुलांमध्ये, आणि 100% जास्ती जे मला अनुभव आले ते कोकणामध्ये असे भिक्षुकी करणारे ब्राह्मण आहेत, त्यांची लग्न होत नाही. ते दुनियेची लग्न करायला जातात पण त्यांचं लग्न होत नाही. तर माझी नम्र विनंती आहे त्या सगळ्या तरुणांना ज्यांचं वय आत्ता 38-40, मला मध्ये तर एका 46 वर्षाच्या व्यक्तीचा फोन आला की सर नाही जमत आहे, एवढे वर्ष आम्ही प्रयत्न करतो, होत नाही. तर माझी नम्र विनंती आहे तुम्हाला की विचार करा, तुमच्या अटीप्रमाणे ती मुलगी ब्राह्मण नसली, मराठा असेल किंवा अशी कुळातली जन्माली असेल, ती तुमच्या स्टँडर्ड लेवलला जाऊ शकते. शुद्ध शाकाहारी असेल, तिला मच्छी मटणाची गरज नाही आहे आणि धार्मिक विधी पाळणारी असेल, अशा व्यक्तीवर तुम्हाला संसार करायला हरकत नाही आहे. बघा, तुम्ही जेव्हा लग्न कराल तेव्हा तुमचा संसार वाढेल आणि तुमचं एक नाव पुढे जाईल आणि तुमची सृष्टी निर्माण होईल, नवीन सृष्टी. तर माझी नम्र विनंती आहे, मला काही अशा म्हणजे ब्राह्मण मुलांच्या आईंचा फोन येतो, कधी कधी बहिणींचा फोन येतो की हो सर काय करणार, अशा मुली आमच्याकडे मिळत नाही आहे, आम्ही खूप जागी शोधतोय पण होत नाही आहे. तर ताईनो लक्षात घ्या की जरा विचार करा, जरा हा विचार जरा तुम्ही थोडासा विचार स्टँडर्ड पद्धतीने करा की असं होऊ शकतं आणि हे मला पटतंय, म्हणजे तुम्हाला पटत असेल तर तुम्ही तो विचार करा आणि त्या मुलांची लग्नासाठी प्रयत्न करा. आता ह्याच्यात जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर माझ्याकडे या, माझी जी सिस्टीम आहे Lagna Sohala on call किंवा जाहिरातीच्या युगात, हे दोन व्हिडिओ बघा, तुम्ही ते समजून घ्या. व्हिडिओ नाही समजले तर मला फोन करा आणि मी तुम्हाला ह्याच्यासाठी सपोर्ट करू शकतो, कारण मला माहिती आहे की कुठली गोष्ट केली तर काय घडू शकतं. तर त्याच्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ हा स्पेशली ब्राह्मण समाजाच्या त्या तरुण मुलांसाठी आहे की बाबांनो लक्ष देऊन काळजीपूर्वक बघा हा व्हिडिओ. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला तर तुमच्या ब्राह्मण समाजातल्या मुलांपर्यंत हा माझा व्हिडिओ कसा जाईल ते तुम्ही बघा. आणि जर माझं हे Lagna Sohala Mumbai हे विवाह मंडळाचं तुम्हाला सभासदत्व व्हायचं असेल तर त्याचं प्रोसिजर बघायचं असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि जर तुम्हाला नाव नोंदवायचं असेल तर मग तुम्ही माझ्याकडे नाव नोंदवा. आणि तुम्हाला जे आता मी म्हणालो की Lagna Sohala on call किंवा जाहिरातीच्या युगात हे व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक बघा आणि ह्याच्या थ्रू मी तुमच्यासाठी सगळी सपोर्ट सिस्टीम निर्माण करू शकतो. तर माझी सगळ्या ताई दादांना नम्र विनंती आहे, हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. जास्तीत जास्त जे आज कोकणामध्ये भिक्षुकी करणारे ब्राह्मण आहेत त्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ जाईल याची काळजी घ्या. बघा, मी काय सांगितलं की फक्त शुद्ध शाकाहारी व्यक्ती असली पाहिजे, जो वैष्णव समाजापैकी असेल, जे ज्याला हरे राम हरे कृष्णा करतात ते लोक मच्छी मटण खातच नाही, कांदा लसूणही खात नाही आहे. तर अशा समाजाची जर मुलगी तुमच्या कुटुंबाकडे आली तर तुमचे संस्कार तिच्यावर घडतील आणि त्या संस्कारातनं नवीन पिढी निर्माण होईल. आणि त्याच्यातनं तुम्ही विचार करा की आपला समाज पुढे वृद्धिंगत होईल, वाढत जाईल, नाही तर हा समाज पारसी समाजासारखा कुठेतरी खुटत जाईल. तर हे होऊ नये यासाठी हा माझा व्हिडिओ आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि 100% शेअर करा. पण सबस्क्राईब केला तर मला समजेल की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला आहे. तर मी आता हा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.